गीत वटसावित्रीची ओवाळणी. वटसावित्रीची ओवाळणी प्रेमाच्या नात्याची पुण्यकथा यमालाही जिंकून जाते सती सावित्रीची अमर गाथा. वटवृक्षाच्या पायथ्याशी ओवाळते सती सावित्री, हातामध्ये दिवा उजळतो, श्रद्धेची लखलखती ती ज्योती. वटसावित्रीची ओवाळणी प्रेमाच्या नात्याची पुण्यकथा यमालाही जिंकून जाते सती सावित्रीची अमर गाथा. सत्यवानावर प्रेम तिचं निव्वळ भक्तीचं रूप, मृत्यूसही झुकवणारी ही स्त्री शक्तीची अनुपम पूजा. वटसावित्रीची ओवाळणी प्रेमाच्या नात्याची पुण्यकथा यमालाही जिंकून जाते सती सावित्रीची अमर गाथा. वडाभोवती फेऱ्या घालते, माळ घालते पवित्र मनानं, पती सुखासाठी उपवास करते, आशीर्वाद मागते अंतःकरणानं. वटसावित्रीची ओवाळणी प्रेमाच्या नात्याची पुण्यकथा यमालाही जिंकून जाते सती सावित्रीची अमर गाथा. वटसावित्रीची ओवाळणी नात्यातील निष्ठेची पालवी, श्रद्धा प्रेम आणि संकल्प स्त्रीत्वाचं हे दिव्य सावली. वटसावित्रीची ओवाळणी प्रेमाच्या नात्याची पुण्यकथा यमालाही जिंकून जाते सती सावित्रीची अमर गाथा. सती सावित्रीची अमर गाथा. धन्यवाद.